श्रीराम. आजचा दिवस आपण दोन तऱ्हेने विचार करतो आहे की उद्या श्रावण शुद्ध प्रतिपदा आहे. त्या दिवसाचं महत्त्व म्हणजे त्या दिवशी परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनी बाळासाहेब वाकडे यांना स्वामी माधवनाथ असं नामाभिधान देऊन नाथ संप्रदायाचा उत्तराधिकारी नेमलं एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये. तो दिवस उद्या येतोय एक. आणि दुसरी गोष्ट, पंधरा ऑगस्टला स्वामी स्वरूपानंदांचा पुण्यतिथीचा दिवस आहे, तो बुधवार आहे. त्यामुळे त्या दोन्हीचं स्मरण करून आज थोडंसं स्वामी स्वरूपानंदांच्या जीवनावर सांगावं असा विचार आहे. तर जीवनावर कुठल्याही संतांचं चरित्र सांगताना त्यांचं इतर गोष्टी ज्याला म्हणतो, बालपण कुठं गेलं, शिक्षण काय झालं वगैरे, ह्याच्यावर वेळ न घालवता नेमका विचार असा घेत आहे की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत पारमार्थिक साधना स्वरूपानंदांनी कशी केली. प्रतिकूल म्हणजे शारीरिक दृष्टीनं ते अतिशय दुर्बल झाले होते. एकोणीसशे चौतीसमध्ये त्यांना मोठा आजारीपण आल्यावर त्यांचं त्यांना देखील काही करता येत नव्हतं अशी परिस्थिती होती. त्यात जेमतेम ते उभे राहिले होते. त्यानंतर आर्थिक परिस्थिती अर्थातच नीट नव्हती, परावलंबी जीवन होतं, माणसाचीही मदत नव्हती. अशा वेळेला ते आपलं घर सोडून दुसऱ्या ठिकाणी, त्यांच्या मित्राच्या ठिकाणी तिथे येऊन ते राहिले अनंत निवासात. त्यामुळे प्रकृती अशक्त, आर्थिकदृष्ट्या परावलंबी, जवळचं असं कोणी नातेवाईक नाही आणि दुसऱ्याकडे थोडंसं आश्रितासारखंच राहावं लागलं होतं. कारण आपलं काही नाही आणि आपण जेव्हा दुसऱ्याकडे राहतो तेव्हा सारखी ही जाणीव असते की आपला भार दुसऱ्यावर पडलेला आहे, राहत होते. अशा परिस्थितीत त्यांनी साधना करायची हे दिव्य स्वामींनी करून दाखवलं स्वरूपानंदाने. तर त्यासाठी त्यांनी आपलं वागणं, आपली साधना कशी ठेवली होती ते थोडंसं आपल्याला मुद्द्याच्या स्वरूपात सांगते मी आपल्याला. सर्वांशी अत्यंत प्रेमाने, नम्र, चातुर्यानं वागणं. चातुर्य याचा अर्थ नेहमी आपण लक्षात घेऊया, राजकारणातलं चातुर्य नव्हे, हे चातुर्य याचा अर्थ असा आहे की कशा तऱ्हेनं वागलं असता आपल्याला जे काही जीवन जगायचंय तेही चांगल्या तऱ्हेनं जगता येईल आणि आपल्या असण्याचा दुसऱ्याला त्रास तर होणार नाहीच, पण झाला तर त्याला उपयोगी होईल. अशा तऱ्हेनं दोन्ही बाजूला कल्याणाची भूमिका ठेवून जे केलं जातं ते चातुर्य अपेक्षित होतं. त्यामुळे अत्यंत प्रेमाने, कुणाबद्दलही जरा देखील वेगळा भाव नाही, फक्त प्रेमाचाच भाव होता आणि नम्रता. म्हणजे सामान्य सुद्धा व्यवहारात वागताना आपण नम्र असावं आणि इथं तर आपण दुसऱ्याकडे राहतो आहोत ही भूमिका असल्यामुळे आणि मुळातच त्यांचा अत्यंत सत्वगुणी स्वभाव असल्यामुळे अतिशय नम्रतेने ते राहत होते.
आता प्रकृती अशक्त असल्यामुळे त्यांनी शारीरिक कर्म मर्यादित केली होती, कारण जास्त कष्टाची कामं करणे शक्य नाही, पण जबाबदारीची कामं घेतली. म्हणजे उदाहरणार्थ जिथं ते राहत होते त्यांचा व्यापारी संबंध व्यवहार असल्यामुळे त्याचे हिशोब ठेवणं, ते पार्सल लिहिणं, त्याच्यावरती नावं घालणं, काय जे होतं की म्हणजे बसल्या बसल्या आपली प्रकृती सांभाळून जे काही करता येईल, पण ते अतिशय उत्तम तऱ्हेनं आणि चोख केल्यामुळे त्याच्याबद्दल कुणाला तक्रार तर करता आलीच नाही. आणि अत्यंत विश्वासाने, प्रामाणिकपणाने, त्यामुळे काही झालं की त्यांना आप्पा म्हणत असत सगळे, आप्पांना सांगा, आप्पा करतील, आप्पा बघतील. मुलांना शिकवण्यापासून या सगळ्या व्यक्ती होण्यापर्यंत त्यांनी ते सगळी जबाबदारीची कामं उत्तम प्रकारे पार पाडली. आता हे करताना त्याच्या आधीच त्यांना सद्गुरूंची भेट झालेली होती. वयाच्या सतराव्या वर्षीच, सतरा अठराव्या वर्षी पुण्यात असताना <clears throat> तिथं त्यांनी काही वर्ष इथं साधना केली होती आणि नंतर मग ते पावसला गेले होते. तर त्यावेळेला साधनेला सुरुवात होती, विशेषतः ध्यानावर त्यांचा भर होता. मग आता कर्म जास्त आपल्याच्यानं होणार नाहीत, तर मग अशा वेळेला त्यांनी अंतरंग साधनेवर जास्त भर दिला. आणि खरं सांगायचं म्हणजे अंतरंग साधना हीच जास्त महत्त्वाची असते. खूप तीर्थयात्रा, ह्या देवळात जा, त्या देवळात जा, काशीपासून रामेश्वरापर्यंत हिंडा, पारायण करा, प्रसाद भोजन, उत्सव, हे सगळं गौण आहे साधकाच्या दृष्टीने. अंतरंग साधना हीच महत्त्वाची. आणि म्हणून अंतरंग साधनेत देखील आपण ज्या दोन गोष्टी सांगतो, एक म्हणजे ध्यान नाम, आत्मचिंतनाच्या अंगाने मीचा शोध घेणं, आत्मदर्शनापर्यंत जाणं, आणि दुसरी साधना म्हणजे आपली प्रकृती त्याला अनुकूल करणं. तर ते मुळातच शोधित सत्वगुणी असल्यामुळे, आत्यंतिक सत्वगुण असल्यामुळे त्यांना प्रकृती बदलण्याचा प्रश्न आला नाही. उलट इतक्या चांगल्या प्रकृतीला इतर प्रकृतींशी जमवून घेणं हेच मोठं दिव्य होतं त्यांना. कारण बाहेर आजूबाजूची प्रकृती रजोगुणी तमोगुणी जास्ती होती आणि ह्यांची आत्यंतिक सत्वगुणी. अशा वेळेला ते जमवून घेणं हे फार मोठं काम होतं, पण त्याच्यामध्ये त्यांनी काही धोरणं स्वीकारली होती आणि त्यामुळे त्यांना ते शक्य झालं. तर अंतरंग साधनेमध्ये ध्यान नाम, शांतपणे ध्यानाला बसायचे, बाकीच्यांना कळतही नसे, ते काय करतात तीन तीन तास डोळे मिटून असंच त्यांना वाटायचं. मग असं वाटायचं वेळ जात नाही वाटतं यांचा, बसतात जरा डोळे मिटून. म्हणजे ते ध्यान करतात, ध्यान म्हणजे काय, त्याचं काय, काहीच कोणाला त्याचे जाणवत. बरं, नामस्मरण म्हणजे आधी काय माळा घेऊन हातात नाम केलं पाहिजे असं नाही. ज्यांना नामस्मरण म्हणजे स्वरूपाचं स्मरण हे कळलं, त्यांचं नाम अखंडच आज चालू असतं. म्हणजे त्याचा बाहेर दिखावा कोणत्याही प्रकारचा नव्हता साधनेचा. आणि तसं न होता त्यांची ध्यान नामाची साधना होती. आणि मुख्यतः भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध हे महत्त्वाचे ग्रंथ, ते अत्यंत त्यांचे आवडते ग्रंथ होते, मनाचे श्लोक होते, हरिपाठ होते. पण ह्या ग्रंथांचं ते सुद्धा खूप वाचत बसलेत, पारायण करत बसलेत असं नाही.
माधवनाथांची देखील पद्धत तीच होती. एक ओळी वाचली की त्याचं चिंतन करायचं आणि आपल्यात ते कसं मुरवता येईल ते बघायचं. त्याप्रमाणे त्यांचं ते चालू होतं. आणि म्हणून ग्रंथाचं वाचन, चिंतन, मनन आणि त्याच्या जोडीनं त्यांनी ग्रंथलेखन केलं. आजारी पडल्यानंतर जास्त होणार नाही. आणि ग्रंथलेखनात सुद्धा लक्षात आपण घेऊया, सुरुवातीला त्यांनी पत्रलेखन अनेकांना लिहिलं की मोठी मोठी पत्र लिहिली जायची त्यांची, आपले विचार स्पष्ट बोलायचे, अनेक गोष्टीवर ते समाज एकंदर जीवन कसं आहे किंवा देशभक्तीच्या अंगाने देशामध्ये काय चाललेलं आहे या सगळ्या गोष्टीवर ते बोलत असत. <clears throat> पण पुढे जेव्हा जास्त बोलणं अवघड झालं अशा वेळेला मग गद्यापेक्षा पद्याचा उपयोग होतो, की पद्यामध्ये थोडक्यात आपल्याला पुष्कळ सांगता येतं. आणि त्यांच्याजवळ तो काव्याची गुण होता, कवीचा पिंड होता, त्यामुळे त्यांनी सगळे जे ग्रंथलेखन केलं ते पद्यातलं केलं. आणि विशेषतः ज्ञानेश्वर महाराजांचे सगळे ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी हे सगळे ग्रंथ त्यांनी सोप्या मराठीत, आधुनिक मराठीमध्ये केले. म्हणून आज आपल्याला ज्ञानेश्वरी समजली नाही तरी स्वरूपानंदांची अभंग ज्ञानेश्वरी कळते. आणि शिवाय दोन तीन ग्रंथ त्यांनी स्वतंत्र लिहिले, संजीवनी गाथा अगदी सोप्या भाषेत लिहिलेले अभंग, आणि त्या सगळ्या एका पुस्तकामध्ये सुद्धा आपल्याला सगळा परमार्थ कळतो, काय करायला हवंय, काय करायला नको, साधकाने काय करावं, पूर्णत्वाची लक्षणं काय, हे सगळे संजीवनी गाथेत कळतात. अमृतधारा म्हणून आहे, त्याच्यामध्ये त्यांचं चरित्रच आहे, जीवनच सगळं आलेलं आहे, त्यामुळे तो एक ग्रंथ आहे. आणि स्वरूपपत्र मंजुषामध्ये त्यांनी काही साधकांना जी पत्र पाठवली ती देखील पद्यात्मकच आहेत. त्यात देखील ज्या ज्या व्यक्तीला पाठवलं त्याला नेमका बोध काय करावा अशा तऱ्हेने त्यांनी ते स्वतंत्र ग्रंथ लिहिले. पण ते सुद्धा असं म्हणतात, त्यांच्या एकदम असं चिंतन करता करता एक दिवस ओवी आली, एक दिवस गीतेचा असाच एक अर्थ आला, दोन ओव्या आल्याबरोबर त्यांनी सांगितलं. त्यामुळे ठराविक वेळेला ठराविक व्यक्तीनं ते लिहून घ्यायचं, यांनी सांगायचं. म्हणजे दिवसभर पडल्या पडल्या, कारण जास्त करता यायचं नाही काही, बसल्या बसल्या पडल्या पडल्या त्याचं चिंतन करायचं आणि ठराविक वेळेला तेवढ्या ओव्यांचं लिखाण व्हायचं शिस्तबद्ध, की आज एवढं सांगायचं म्हणजे तेवढा त्याच्यावरचा विचार. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कृती अगदी इतकी वेळेवर की त्या मिनिटाला म्हणजे त्या मिनिटाला, केव्हाही कसंही कुठेही असं जीवन नव्हतं. आहार विहार त्यांचा अगदी साधा आणि मर्यादित. मला हे आवडतं, मला ते आवडत नाही, किंवा रोज तेच तेच काय खायचं वगैरे असं काहीही नव्हतं. तब्येत सांभाळून जे नेमकं हवं होतं ते. आणि पुढे पुढे तर आपल्याला माहिती आहे त्यांना चरित्र वाचून की फक्त पडवळ उकडून खायचं नुसतं, ही भाजी आणि नुसता भात तूप बास, त्याच्याखेरीज काही नाही. त्या भातावर कधी कोकमचं सार एखादं घेतलं न घेतलं बस, आणि दूध, या पलीकडे काहीही नव्हतं. इतका साधा आहार विहार होता.
त्यांची भक्ती म्हणजे कशी होती? देवाची पूजा. ती सुद्धा पहिल्यांदा त्यांच्याकडे नव्हती, <clears throat> पहिल्यांदा त्यांची तिथली घरचीच मंडळी करत असत. पण तेव्हा मग त्या स्वामीजी म्हणाले की मी रिकाम आहे, तेव्हा मी तुम्ही म्हणत असाल तर मी पूजा करत जाईन. हे म्हणलं ह्यांना आवडली, त्यामुळे ते दोन दोन तास शांतपणे देवाची पूजा, त्याच्यापुढे अभंग म्हणायचे, आपल्या आपल्या नादात स्वतंत्र देवघर होतं तिथे, त्यामुळे देवाची पूजा त्यांनी आपल्याकडे घेतली. आणि एकट्याशीच मग अभंग गायन म्हणायचं, आपल्या आपल्या पुरतंच. जनता जनार्दनाला रिझवायचं वगैरे जे काय चालतं तसं ते नव्हतं. अभंग जे म्हणायचे असतात ते भगवंतासाठी आपण म्हणायचे असतात भक्तांनी, त्याच्यामध्ये भाव महत्त्वाचा. आणि त्यामुळे ते एकट्याच त्या देवघरामध्ये पूजा, अभंग गायन. माधवनाथांची हीच पद्धत होती. पूजा संध्या सगळं झालं की एखादा तुकोबांचा अभंग ते म्हणत असायचे, म्हणता म्हणता अश्रुधारा यायच्या. त्यावेळेला बाकीच्या जगाचं भान नाही. भाव उत्कट होण्यासाठी याची गरज फार आहे. नुसते आपण मेकॅनिकली यांत्रिक पूजा, गंध लावलं, अक्षता टिकवल्या, हे टिकवलं, हे असं टिकवणं टिकवणं असलं नव्हतं. ते प्रत्येक कर्म करताना अत्यंत भावाने आणि भक्तीनं असं त्यांचं आहे. त्यामुळे एकट्याशीच अभंग गायन करत असत. आणि सगळ्यात महत्त्वाचं साधना भक्तीची म्हणजे सर्वांकडे भगवत भावाने पाहणं. <clears throat> भक्तीचं लक्षण हे सांगितलेलं आहे, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, याला भक्ती म्हटलेलं आहे. फक्त देव्हाऱ्यापुरता देव तो तेवढी आमची भक्ती, त्याची पूजा करायची आणि बाकी इतरांशी कसंही वागायचं, याला भक्ती म्हणत नाही. प्रत्येक ठिकाणी भगवंत आहे असा बोध ठेवून अखंड त्या अनुसंधानात प्रत्येकाशी वागणं. आणि मग तसं जर वागायचं असेल तर निश्चितच म्हणे नम्रता, प्रेम, सेवाभाव हे आपोआपच त्याच्यामध्ये येते. कारण प्रत्येक ठिकाणी भगवंताची सेवा करायची आपल्याला, त्यामुळे प्रत्येक कृतीतून ती गोष्ट त्यांची येत असे. आता इतरांशी वागताना <clears throat> चार गोष्टी असतात: प्रेम, करुणा, मुदिता आणि उपेक्षा. साधकांनी सुद्धा हा प्रयत्न करावा असं स्वामीजी सांगत असत की सर्वांच्या विषयी प्रेम हे पहिलं अंतःकरणात पाहिजे. करुणा, एखादा अज्ञानी जीव आहे, त्याची प्रकृती वेडीवाकडी असते, काहीतरी बोलतो, काहीतरी करतो, आपली सुद्धा निंदा करतो, टीका करतो, काहीतरी बोलतो, बोचणारं चोचणारं. अशा वेळेला तो असा का बोलला मला बघून घेईन अशा तऱ्हेचा भाव न ठेवता तो अज्ञ जीव आहे, त्याला कळत नाही, तो प्रकृतीच्या अधीन आहे म्हणून असं बोलतो आहे, त्याच्यावर तसेच संस्कार झालेले आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल करुणेचा भाव असणं. जसं सगळ्या संत चरित्रात आपल्याला दिसतं की त्या संतांना जनी जनी छळलं, आपल्या सगळ्या संतांचं माहिती आहे, ज्ञानेश्वर महाराजांपासून ते अलीकडापर्यंत त्या सगळ्या छळणाऱ्यांबद्दल सुद्धा संतांच्या मनात कधीही राग, द्वेष, द्वेष असा नसतो, करुणा असते.
म्हणजे त्यांना नक्की माहिती असतं की काय करणार, ह्या जीवाला अजूनही अज्ञानी आहे, याच्या कर्माची फळं त्यालाच भोगावे लागणार आहेत पुन्हा, पण तेही त्याला कळत नाही. जे लहान मुलाकडे मोठं मनुष्य ज्या भूमिकेनं पाहतं, त्या अग्नीला हात लावायला गेलं, चाकू सुरी हातात गेला गेलं म्हणजे आपण जसं त्याला सांभाळत असतो तसाच भाव असतो त्यांचा. पण ती मोठी असल्यामुळे त्यांना प्रत्यक्ष व्यक्त करता येत नाही, पण त्यांच्यासाठी प्रार्थना देवाजवळ करत असतात की ह्याला चांगली बुद्धी द्या. मग करुणेचा भाव असतो. मुदिता, आपल्या विचाराशी विचारामध्ये जो सहभागी होणारा असेल की तोही जर का परमार्थी आहे, ध्यान करतोय, गीता ज्ञानेश्वरी वाचतोय, आनंद वाटतो यावा. साधकाकडे साधक गेला तर तो काय आज जेवायला काय केलं होतं, कुठं गावाला गेला होता, हे विषय बोलेल का साधनेशी म्हणजे बोलेल? मग गीता वाचली का, ज्ञानेश्वरी वाचली का, या ओळीचा अर्थ काय, मला असं वाटतं, किंवा तुम्ही काय करता साधना, कशा तऱ्हेनं, हाच विषय बोलणार ना, दुसरा काय बोलणार. पण असा भेटला साधकाला साधक की आनंद वाटतो. त्यामुळे मुदिता. तसं त्यांच्याकडे जवळपास येणारी मंडळी नव्हती, पण लांबून जे कुणी येत असत, म्हणजे पुढे जेव्हा लोकांना लक्षात आलं की हे कोणीतरी स्वामी आहेत, त्यांच्याकडनं आपण काहीतरी समजून घ्यायचं आहे, हे जास्ती लक्षात आलं. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांचा एक अंक प्रकाशित झाला दीपलक्ष्मीचा, तेव्हा लोकांना कळलं. तोपर्यंत पावसमध्ये दहा पाच मंडळी सुद्धा रोजची येत नसत. आधी ते आडगाव होतं आणि माहितीच नाही कोणाला हे स्वामी कोणी आहेत म्हणून. त्यामुळे नंतर नंतर मंडळी यायला लागली. आणि मी ह्यातलं शिकायला जी मंडळी आली त्यांच्याशी ते थोडं थोडं बोलत असत, त्यावेळेला मुदिता हा भाव होता. आणि शेवटी उपेक्षा, म्हणजे ज्या लोकांना ह्याच्यातलं काही ढ देखील माहिती नाही, एवढंच नव्हे तर आम्हाला हे नकोच, ते साधू संत तुम्हाला त्यांच्या खोलीत, आम्हाला काय सांगू नका. असं जी मंडळी असतील त्यांच्याबद्दलची उपेक्षा, लक्ष न देणं. आणि नंतरच्या काळात आपल्याला माहिती असेल तर ते आपल्या खोलीत राहत असत आणि आपल्या खोलीमध्येच ते तेवढंच त्यांचं जीव, त्याच्या बाहेर नाही. बाहेर कोण काय करताय त्याच्या काही त्यांनी कप्पा बंदच केला होता. जो तो आपापल्या प्रकृतीप्रमाणे वागणार, कोणाला शिकवण्यात सांगण्यात काही अर्थ नाही आहे. त्यामुळे ते आपल्या ठिकाणी आपल्या अनुसंधानात त्यांची खोली दार उघडून जो कोणी उमऱ्याच्या आत येईल ह्यातलं समजून घ्यायला त्याच्यापुरताच तो विषय बोलायचा, बाकी कुणालाही परमार्थाविषयी काही बोलायचं नाही. कारण काय आहे, ज्याला ज्याची भूक असेल त्याला देता येतं. भगवंतांनी म्हटलंच आहे, इदंते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन. परमार्थ सुद्धा वाटेल त्याला सांगायचं नाही.
ज्याला त्याची गोडी नसेल त्याला सांगून काय उपयोग आहे? निदान जिज्ञासा तरी पाहिजे किंवा काय आहे मला समजून घ्यायचं आहे, अशी जर असेल, आर्तता असेल तर त्याला सांगता येतं आणि त्याला ते ग्रहणही होतं. एरवी ग्रहण होत नाही. स्थूल बुद्धीला परमार्थ ग्रहण होत नाही. पण त्यांच्याकडे येणारी मंडळी जेव्हा अनुग्रहासाठी यायची, यातलं काही विचारायला यायची, तेव्हा त्यांच्याशी ते बोलायचे. बाकी सर्वांच्या बाबतीत त्यांची उपेक्षा होती, पण म्हणजे तिरस्कार नव्हे, हे लक्षात ठेवायचं. किंवा कुणाला तुच्छ लेखणं नव्हे की त्यांना काय त्यातलं कळत नाही जाऊ दे असं नव्हे, की ठीक आहे वा नाही त्यांना गोडी, अशा तऱ्हेचा त्यांचा भाव होता. तितिक्षा विलक्षण होती. तितिक्षा म्हणजे सहनशीलता. आता बघा, आजारी करणारं कुणी नाही, दोन पैसे जवळ नाहीत, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांचं किती परावलंबी आणि किती कसं जीवन होतं. त्यांना असा असा नुसता आवाज केलेला सुद्धा चालत नसे, इतका त्यांना छातीला त्रास व्हायचा, पाल्पिटेशन व्हायचं. ते बाहेर पुष्कळ कोकणात माहिती आहे आपल्याला, सवयच असते, इकडं उभं राहायचं आणि सड्यावरनं दुसऱ्याला हाक मारायची मोठ्यांदा, असा आरडाओरडा चालत असे सगळा. पण त्या लोकांना ते सहज होतं, त्यांना वाटलं नेहमीच आम्ही ओरडतो, मोठं काही नाही. पण हे सगळं सहन करणं आणि काहीही शब्द न बोलणं म्हणजे तितिक्षा पराकोटीची पाहिजे. ती आत्यंतिक तितिक्षा म्हणजे सहनशीलता होती, म्हणजे त्याला अमर्याद, मर्यादाच नाही. म्हणजे असं म्हणतात की त्यांनी देह ठेवण्याच्या आधी एक दोन वर्ष गावात काहीतरी एक कार्यक्रम होता, यांचं थोडंसं गावाबाहेर आणि आतमध्ये पावसमध्ये काय, तर तिथं त्या उत्सवाचे जे करणे होते ते लावले होते, त्यातला एक कर्णा स्वामींच्या दिशेनं लावला होता आणि त्यामुळे मोठ्या मोठ्यांदी आवाज ऐकू येत होते. तेव्हा ह्यांनी एक कुणीतरी सहज निरोप पाठवला किंवा तो कर्णा जरा तुम्ही तोंड त्याचं फिरवलं तर स्वामीजींना त्रास होणार नाही. तर तिथल्या लोकांनी सांगितलं, तुमच्या स्वामीजींना जर त्रास होत असेल तर त्यांनी हिमालयात जाऊन राहावं, इथं आमचं हे असंच चालणार. तर कुणीतरी येऊन स्वामींना सांगितलं असं, स्वामी म्हणले असू दे असू दे, काही बोलले नाहीत ते. म्हणजे संतांसारख्यांची ही अवस्था असते की तुम्हाला त्रास होता तुम्ही जा, आम्ही इथं राहणार, आम्ही आरडाओरडा करणार, अशा वातावरणात ते राहिले होते. एकाच खोलीत वर्षानुवर्ष, शेवटची बारा वर्ष तर खोलीच्या बाहेर सुद्धा येऊ शकत नव्हते ते. आठ दहा वर्ष जेमतेम पांघोळगाड्याने आलं, पुढे तर तेही शक्य नव्हतं. आपण मी नेहमी म्हणते, एक दिवस कुणाशीही न बोलता आपल्या खोलीत बसून बघा, नुसतं प्रयोग करून बघा की काही नाही, कुणाशी एक अक्षर बोलायचं नाही, आपल्या खोलीच्या बाहेर यायचं नाही, पूर्ण त्या वातावरणात राहायचं. असं आपण एक दिवस करून बघा, म्हणजे मग बारा वर्ष त्यांनी कशी काढली असतील ते आपल्या लक्षात येईल.
वेळेच्या बाबतीत कडक होते, पण स्वतःपुरते, दुसऱ्याला कधी सांगितलं नाही त्यांनी. त्यांची स्नानाची वेळ, त्यांची भोजनाची वेळ, त्या मिनिटाला भोजनाची वेळ बारा वाजता म्हटलं की त्या आधी पाच मिनिटं उठून जेमतेम समोर बसायचे, ताट्याची वाट बघत. उशिरा आलं जेवण बंद नाही त्या दिवशी. म्हणजे स्वतःपुरते ते शिस्त कडक होते, दुसऱ्याला सांगायला गेले नाहीत. कोणालाही शिकवणं, समजावणं, बदलण्याचा प्रयत्न त्यांनी केला नाही. कारण काय आहे, शिकवणं समजावणं, आजच मला कोणीतरी सकाळी प्रश्न विचारला तिथे की आपण सांगून लोक ऐकत नाहीत. म्हटलं आधी आपल्याला बघायला पाहिजे की आपल्याला त्यांना शिकवायचा अधिकार आहे का. अधिकार असला तर शिकवणार, तो तुमचं ऐकणार असेल तर, नसेल तर तुम्ही काय शिकवणार. त्यामुळे समजवायचं शिकवायचं येता जे आहे ते स्वामी देखील म्हणायचे कोणाच्या घरी जाऊन काही सांगायचं नाही. ते जर आपल्याकडे आले, त्यांनी जर आपल्याला काही विचारलं तर आपण सांगायचं, त्यांची घेण्याची भूमिका असेल तर शिकवायचं, ती जर नसेल तर बळच आपण शिकवायला जायचं नाही. तसं त्यांनी सांगितलं, कुणालाही शिकवण्याचा बदलण्याचाही प्रयत्न त्यांनी केला नाही. माधवनाथांनी हा प्रयत्न पुष्कळ केला, अनेक मंडळींसाठी खूप त्यांनी कष्ट घेतले, पण यांच्या लक्षात आलं होतं की बदलणार नाही. त्यामुळे त्यांचं सुद्धा नेहमी सांगताना साधनेविषयी मी म्हटलं होतं एका ठिकाणी की करावं असं म्हणायचं, करा म्हणायचे नाहीत कधी. साधनेविषयी दुसऱ्याला आग्रह नाही. म्हणजे आम्ही देखील विचारतो काय बसता का नाही साधनेला, ध्यानाला, त्यांनी कधी कोणाला विचारलं नाही. आलात कोणीच विचार, बस सोहम करत जावं एक पाच दहा मिनिटं, बस संपलं. पण बसता का नाही, का बसत नाही, असं काही विचारलं नाही. ज्याला तसंच वाटलं तर त्यांनी करावं. आपण म्हणा बरं झालं नाही असे सद्गुरू असले म्हणजे आपल्याला कटकट नाही, ते आपल्याला विचारतही नाही ध्यान करता का नाही, वाचता का नाही. आपलं जावं बसावं थोडा वेळ, कानावर काय पडलं पडलं नाही, का आला नाही काल असंही विचारायचं कारण नाही. वाटलं आम्ही आलो, सहज वेळ मिळाला, आज नाही मिळाला नाही आलो, तुम्ही बोलत राहा, तुम्हाला करमत नाही तुम्ही बोलत राहता, आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही येऊ, नाहीतर काही येणार नाही, असं त्यांनी विचारलं नाही. स्वतःच्या सेवेसाठी पैसे देऊन नोकर ठेवले, कोणाला सेवा करायला सांगितली नाही. त्यांच्याकडे जी गुरुदक्षिणा म्हणून यायची ती देऊन त्यांनी चार नोकर ठेवले, ते सुद्धा एकाला संबंध वेळ कंटाळा येऊ नये म्हणून चार चार तासांनी एक एक नोकर. कारण त्या नोकराला सुद्धा ह्यातलं काही ज्ञान नाही. अहो नुसतं बसून राहणं अवघड आहे फार, काही न करता बसून राहणं. मग काही मंडळी ते चार आणि माला वगैरे वाचत बसायचे तिथे स्वामींच्या खोलीत बसून. पण ह्यातलं कधी कोणी विचारलं नाही की तुम्ही पडून काय करता, तुम्ही ध्यान म्हणजे काय करता, असं काही कधी कोणी विचारलं नाही. ते आजारी आहेत म्हणून आपल्याला इथं पगार दिला, आपण इथं बसतोय, त्यांनी हाका मारली तर त्यांना काय वळायला किंवा पाणी हवं असलं तर द्यायचं, नाही तर आपलं काही काम नाही, चार तास संपले पळायचं, कधी वेळ होती आणि आपण बाहेर पळतोय, अशी त्यांनी व्यवस्था केली.
ठराविक नोकर आणि दररोज चार पाच तास काम. कोणाविषयी कसलीही तक्रार किंवा नाराजी नाही. आणि आपण विचार करावा, मग सकाळपासून आपण किती तक्रारी करत असतो, ज्यांनी हे केलं नाही त्यांनी ते केलं नाही. म्हणून हे मुद्दाम काय सांगते की ते कुठं गेले, कशामुळे गेले आणि आपण कुठं आहोत कशामुळे, हे बघावं. इतरांच्या आजूबाजूच्या वातावरणामुळे हे काय त्यांच्या तिथं राहतात असे कसे स्वामी वगैरे वगैरे, पण ते काही नाही. काही कुणी बोललं तरी यांचा उद्गार काही नाही. ज्यांना एकदा आपलं म्हटलं शेवटपर्यंत पुन्हा बोलायचं नाही, शांतपणे केलं. शेवटच्या पाच सहा वर्षात त्यांचे महात्म्य इतरांच्या लक्षात आलं तेव्हा वातावरण थोडं बदललं आजूबाजूचं. किंवा कोणतरी स्वामी दिसतायत, मोठी मोठी मंडळी, गोळवलकर गुरुजी त्यांच्या दर्शनाला आले, श्रीधर स्वामी आले, त्या आलेल्यांच्या सुद्धा बाहेर थांबवून त्यांची पाद्यपूजा करून मग त्यांना आतमध्ये खोलीत यायला. म्हणजे प्रत्येकाविषयीचा आदर, आपल्याला कुणीतरी भेटायला आलेत म्हणजे मी कुणीतरी आहे, अजिबात नाही बा. कोणाचीही निंदा दोषदर्शन नाही. हम्म अमका असा करतो, त्यांनी असं करू नये किंवा काय, कधीही नाही, काही बोलणं नाही. त्यांच्याशी शत्रुत्व करणाऱ्याबद्दलही चांगलाच भाव. म्हणजे एक दोन मंडळी अशी होती की त्यांच्याजवळ राहिलेली, स्वामी त्यांच्या मनाप्रमाणे वागत नाहीत किंवा परवानगी देत नाहीत म्हणून स्वामींना शिव्या देऊन बाहेर पडलेले. तर त्यांचा विषय जर कोणी काढला तरी ते म्हणायचे असू दे, आपण त्यांच्याबद्दलही भगवत भावच ठेवावा. म्हणजे ते शिव्या देऊन गेले तर तुम्ही तिथं काय वगैरे काही असू दे असू दे म्हणे. त्यामुळे त्यांच्याकडे भगवत भावानेच पाहावे असं म्हणत. आपला मोठेपणा कधीच दर्शवला नाही. पोशाखात, बाह्य दर्शनात काही नाही, साधे कपडे. त्यांनी कधी कपाळाला टिळा, माळा, गळ्यात हे काही नव्हतं. साधी त्यांची एक धोतर असं म्हणतो ना, पंचावजा कोकणात घालतात तशासारखं, वर एक त्यांचं अंगातलं अंगरखा, बास. याखेरीज त्यांच्या दिसण्यामध्ये बघण्यामध्ये काही फरक वेगळा नव्हता. मोठे मोठे संत भेटीला येत, वर्षानुवर्ष अंथरुणावर पडून होते, पण कधी सुस्कारा, ऐकून घ्या, कण्ण तक्रार नाही, सुस्कारा सुद्धा नाही, कण्ण नाही कधी. इतकी वर्ष अंथरुणावर पडले ते आपण निदान अगं आई ग, अरे रामा रे काहीतरी म्हणणार, तेही नाही. म्हणून आहेत का नाहीत. कोणत्याही परिस्थितीत शांत, प्रसन्न, निर्भय आणि समाधानी. निर्भय म्हणजे कशाची भीती नाही. एकदा तिथं खूप पाऊस पडला मोठा, त्यांची एक फांदी होती, त्यांच्या त्यांची जी खोली होती त्याच्यावर ती फांदी आली होती आंब्याच्या झाडाची. तर आजूबाजूच्यांना वाटलं की फांदी जर पडली वादळाने तर बरोबर त्यांच्यावर पडली असती. तेव्हा ते म्हणले, आपा तुम्हाला दुसऱ्या खोलीत न्यायचं काय? ते म्हणले काही नको, काही होणार नाही.
ही निष्ठा, ईश्वर निष्ठा पक्की माहिती की काही होणार आणि काही झालं नाही. वादळ शांत झालं, स्वामीजी आपल्या खोलीतच होते. आपण म्हणजे किती धावपळ केली असती, इकडे वीज पडली की ह्या खोलीतून त्या खोलीत जाऊ का, त्या खोलीतून त्या खोलीतून जाऊ का. ही ईश्वर निष्ठा विलक्षण. जगात भारतात घडणाऱ्या घटनाबद्दल कानावर ऐकत असत, वर्तमानपत्रे बघत असत केव्हा तरी, क्वचित स्पष्ट उद्गार काढायचे, पण टीका नाही. असं असावं किंवा असं झालं तर बरं, कारण मुळात राजकारणात ते असल्यामुळे असंही कळलं होतं की ते वर्तमानपत्र पावसमध्ये येत नसे, ते जोपर्यंत त्यांना चालता येत होतं तोपर्यंत तिथून रत्नागिरीपर्यंत जायचे, तिथं वर्तमानपत्र वाचून परत यायचं, काय चाललंय हे कळण्यासाठी. चालत म्हणजे आपल्याला इथून तिथं जायचं की मागच्या गल्लीत जायचं असलं की लगेच गाडी लागते, स्कूटर फर दिशे, आणि ते तिथून जायचे. औषध आणायला कुणी आजारी असलं तर रत्नागिरीला जाऊन औषध आणायचे. ते डॉक्टर जोशी म्हणून होते, त्यांच्याकडे मी गेले होते, स्वामींच्या दर्शनाला गेले, तेव्हा ते म्हणले हो माझ्याकडे येऊन ते औषध नेत असत, त्यांच्यापैकी कोणी आजारी असेल मित्र वगैरे तर ते इथं येऊन औषध घेऊन जाऊन पावसला परत जायचे. सेवा भाग फक्त. आज्ञार्थी शब्दप्रयोग कधी नाही, विद्यार्थी बोलायचे. आजूबाजूच्या मंडळींकडून अनेकदा दुर्लक्ष, अपमानास्पद वर्तन व्हायचं, पण याचा अवाक्षर नाही. असं करावं किंवा असं अमक्याने असं असं केलं असू दे असं म्हणायचं, त्याच्याबद्दल काहीही बोलणं नाही. ज्यावेळा त्यांच्याकडे अक्षरशः हजारो रुपये येत असत, आलेल्या आलेल्याचा त्यांचा ते त्यांच्यावर आणि कधी फरक पडला नाही. त्यांचं ते एवढं खाणं, त्यांचं ते त्याचा उपयोग ते गोरगरिबांसाठी कुणाला त्यांना द्यायच्यासाठी असेल ते करत असत. त्यांना जे लागायचं ते लोक आणून देत असत, तांदूळ तूप काय जे असं. तुम्हाला पुण्याला घेऊन जातो म्हणायचे, अगदी अलगद घेऊन जातो, तुमची सगळी व्यवस्था करतो, असा प्रस्ताव अनेकांनी नेला होता. पण स्वामीजी म्हणले नाही, ज्यांच्याकडे मी इतके दिवस राहिलेलो आहे तिथंच मी शेवटपर्यंत राहणार. म्हणजे कधीही आपली इथं गैरसोय होती म्हणून दुसरे कुठं कुठं तरी आपल्याला चांगल्या ठिकाणी राहायला नेता तर एखादा म्हणाला असता जाऊया म्हणून, तसंही त्यांनी कधी केलं नाही. म्हणून संतत्व कशात आहे हे मुद्दा बघा बारकाईनं, की सामान्य मनुष्याने ह्या स्थितीत काय केलं असतं आणि स्वामीजींनी काय केलं, की कशामुळे ते परमहंस झाले हे बघण्याजोगं आहे. म्हणून नुसते सहज मुद्दे लक्षात आले, हां तोही काढलेले, तर त्याप्रमाणे हे काढले, ह्याच्यावर अभ्यास करा. आणि कशासाठी करा की आपण जेव्हा म्हणतो आपल्याला प्रतिकूल परिस्थिती आहे, घरात अनुकूल नाही, अशा वेळेला हे सगळी पथ्य सांभाळून आपण आपली साधना कशी करू शकतो हे आपल्याला कळू शकेल. हरिओम तत्सत.